वीटभट्टी येथे जबरदस्तीने अपहरण करून कामास लावून डांबून ठेवले, उचल घेतली म्हणून अश्लील भाषेत जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केल्याबाबत तक्रार अर्जावर अद्याप कोणतीच कारवाई न झाल्याबाबत पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांना युवा भीमसेनेतर्फे निवेदन देण्यात आले. दक्षिण सोलापूर तालुक्यातील बंकलगी चौक दक्षिण सोलापूर तालुक्यातील बंकलगी चौक कणबस रोड येथे वीटभट्टीवरील महिला कामगारास जबरदस्तीने अपहरण करून बळजबरीने कामास लावण्यासाठी डांबून ठेवून अश्लील भाषेत जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केल्याबद्दल सदर महिलेने तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी शौचालयात जाताना मोबाईल मिळाल्याने मोबाईलवरून शंभर नंबरवर फोन करून पोलीस यंत्रणेस कळवले होते. त्यावरून पोलिसांनी तत्पर सदर महिलेस होटगी पोलीस स्टेशन चौकीमध्ये घेऊन जाऊन त्यांच्याशी गैरवर्तन आणि पीडितेस व तिच्या पतीस नाहक पोलिसी खाके दाखवत उलट त्यांच्यावरतीच गुन्हा दाखल करण्याची भीती दाखवून सदर पीडितेची फिर्याद दाखल करून न घेता आरोपींशी संगनमत करून फिर्यादीकडूनच पैशांची मागणी केली व फिर्यादही दाखल करून घेतली नाही. वास्तविक पाहता सदर पीडितेने शंभर नंबरवर मदतीची याचना केली, त्यानुसार फिर्याद दाखल करून घेणे आणि संबंधितांवर कायदेशीर कारवाई करणे गरजेचे होते, परंतु असे प्रत्यक्षात घडलेले नाही. याबाबत सदर पीडित महिलेने कायदेशीर मार्गाने तिची तक्रार मांडलेली असताना सदर तक्रारीची अद्याप कोणतीही दखल घेऊन संबंधितांवर कोणत्याही प्रकारची कायदेशीर कारवाई करण्यात आलेली नाही. याबाबत युवा भीमसेना सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य संघटनेतर्फे सदर पीडित महिलेस न्याय मिळवून देण्याकामी याचना केली असून संघटनेने याविषयी गांभीर्यपूर्वक विचार करून सतरा जून दोन हजार पंचवीस पासून आपल्या कार्यालयासमोर पीडितेस न्याय मिळे पावेतो आमरण उपोषणास बसणार आहोत, याची नोंद घ्यावी असे निवेदनात म्हटले आहे.
ईट भट्टीच्या कामगार महिलेची या ठिकाणी अपहरण करून शिवीगाळ करून या ठिकाणी आठ दिवस त्या महिलेला डांबून ठेवलं होतं. ही घटना माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना तक्रार तक्रारीद्वारे अर्ज अर्जद्वारे तक्रार दिली होती तीस तारखेला तीस चार दोन हजार पंचवीस रोजी, परंतु त्या अर्जावर कुठल्याही पद्धतीची कारवाई झालेली नाही. या हकीकत अशी की उच्चल इटभट्टीच्या उच्चलच्या कारणावरून एका महिलेचं अपहरण करून तिला आठ दिवस डांबून ठेवलं आणि तिने एकशे बारावर कॉल केला आणि पोलिसाची मदत मिळाली. त्या ठिकाणी प्रकरण पोलीस चौकीत गेलं, परंतु कायदेशीर कारवाई अपेक्षित होती, परंतु त्या ठिकाणी कारवाई नाही झाली. त्या ठिकाणी त्या इटभट्टीच्या मालका मालक आणि जे असणारे त्या एकशे बाराला कॉल घेणारा अधिकारी यांनी संगनमत करून ह्याच महिलेकडून जवळपास दहा हजार रुपयाची मागणी केली आणि ह्याच्या नवऱ्याला पट्ट्याने मारहाण केलं. खऱ्या अर्थाने एकशे बाराला कॉल केल्यानंतर त्याचा जाब जबाब पोलिसांना घेणं गरजेचं होतं आणि त्या ज्यांनी कोणी अपहरण केलंय त्याच्यावर कायदेशीर कारवाई करणं गरजेचं होतं, परंतु तसं झालं नाही. ही बाब गंभीर असून माननीय पोलीस अधीक्षक साहेब यावर लक्ष देणं गरजेचं आहे. म्हणून आज युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं माननीय पोलीस अधीक्षक यांना आम्ही निवेदन दिलंय की ही घटना अत्यंत गंभीर आहे. या घटनेवर सखोल चौकशी करून जे संबंधित अधिकारी आहेत त्यांना निलंबित करा आणि जो इटभट्टीचा मालक आहे त्याच्यावर कठोर कारवाई करा, असे ह्या पद्धतीचं आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. जर या निवेदनाचा विचार झाला नाही तर त्या इटभट्टीवर भट्टीच्या मालकावर कारवाई झाली नाही आणि ते जे असणारे संबंधित अधिकारी निलंबित झाले नाही तर युवा भीमसेना सामाजिक संघटनेच्या वतीनं येणाऱ्या सतरा तारखेपासून आम्ही माननीय पोलीस अधीक्षक यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहे.